CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डोंगरगाव ग्रामपंचायत कार्यालयापुढे विविध मागण्यांसाठी उपोषण. विविध मागण्यांसाठी नवजीवन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रवीण यादवराव घुमेकर यांच्या नेतृत्वात डोंगरगाव येथे 23 मार्च पासून बेमुदत उपोषण सुरू आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला असून ग्रामपंचायत सर्वे नंबर 3, 105, 106, 107 मधील एकूण 17 एकर जागा गावठाण आबादी गावासाठी रोजगार निर्मितीसाठी द्यावी. या जागेचा स्थानिक बेरोजगारांना लाभ मिळेल यासाठी उपयोग करावा. हनुमान नगर येथील रहिवाशांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात यावे. वाकेश्वर तलावाचं नाव घुटी तलाव ठेवावे, तसेच तलाव समितीत स्थानिकांना 75% प्राधान्य द्यावे. तलावाच्या व्यवस्थापनात स्थानिक नागरिकांचा अधिक सहभाग असावा. 2011च्या विधेयकानुसार मालकी हक्क पट्ट्यांचा कालावधी वाढवून 2022-23 पर्यंत करण्यात यावा. NMRDA अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेतून 2.5 लाख रुपये घरकुलाकरिता मंजूर करण्यात यावे. या मागण्यांसह गावातील विविध समस्यांकडे प्रशासनाने लक्ष द्यावे यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या काही वर्षापासून या मागण्या प्रलंबित असून याबाबत प्रशासनाने योग्य तो निर्णय घेऊन कार्यवाही करावी, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे हिंगणा सह मंगेश गमे.
काय वाकेश्वर तलावाचं?
वाकेश्वर तलावाचं जे जे नाव आहे हे धुती तलाव असे ठेवण्यात यावे अशी येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. यामध्ये बाहेरच्या व्यक्तींना त्या तलावाचा फायदा होतो. येथील स्थानिक नागरिकांना किंवा ज्या महिला बचत गट आहे, स्थानिक संस्था आहे, यांना त्यामध्ये त्यांना 75% प्राधान्य देण्यात यावे. जशी मच्छीमारी आहे किंवा गुरेचराई आहे, त्या पाण्याचा वापर आहे, येथील स्थानिक नागरिकांना त्यांना जो त्यांचा हक्क आहे तो मिळावा यासाठी हा सुद्धा एक यांचा एक मागणी आहे यामध्ये.
वाटते का सरकार दखल घेईन का तुमच्या उपोषणाबद्दल?
घ्यावीच लागेल, कारण का हे आमरण उपोषणावर आज 9वा दिवस आहे. यानंतर जी भूमिका प्रवीण भाऊ ठरवेल आणि इथली जे स्थानिक कमिटी आहे ते ठरवेल, यानंतर तीव्र आंदोलनाचा सुद्धा इशारा देण्यात येईल अशी आजच्या दिनी सांगू इच्छितो.
ठीक.
यांच्या मागण्या पूर्णता करण्यासाठी आतापर्यंत कमीत कमी प्रशासनाकडून काही ना काही दखल घ्यायला पाहिजे होती आणि ते घेतल्या जात नाही आहे. त्यामुळे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कामठी विधानसभाच्या वतीने आम्ही आज प्रवीण भाऊ घुमेकर यांच्या आंदोलनाला समर्थन देत आहोत आणि यांच्या मागणीसाठी आम्ही लढ्यामध्ये सामील होऊ आणि यांना वेळोवेळी जे काही मदत लागली किंवा आंदोलन करावे लागला त्यासाठी आम्ही पुरेपूर यांच्या पाठीशी उभे राहू अशी मी आजच्या दिनी इथे उपजिल्हा प्रमुख या नात्याने घोषणा करतो.
तुम्ही म्हणजे सरकारचं लक्ष नाही यांच्याकडे असं म्हणण्याचा उद्देश आहे.
सरकारचं लक्ष असतं, यांनी पाठपुरावा केलेला आहे, यांनी पत्र दिलेलं आहे, पत्रव्यवहार पूर्ण केलेला आहे. आज 9 दिवस होऊन सुद्धा यांची परिस्थिती म्हणजे शारीरिक परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे, तरीही प्रशासनाने कुठे दखल घेतलेली नाही आहे. यावरून असा अंदाज चालले ते की आज या आंदोलनाला ते खूप हलक्यामध्ये घेत आहे असं दिसून येत आहे.
आपली माहिती हो.
जय महाराष्ट्र. मी दीपक सुधाकर मुळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही प्रवीण यादवराव घुमेकर, अध्यक्ष नवजीवन बहुउद्देशीय संस्था, हे दिनांक 23/3/2025 पासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. डोंगरगाव हे स्थळ आहे आमरण उपोषण स्थळाचं. यांचं जे गाव आहे डोंगरगाव घुटी, या गावामध्ये एक 17 एकर जमीन आहे जे सरकार सातबारा आहे त्या जमिनीचा. त्यामध्ये काही जमिनी वन विभागाची, त्यामध्ये झुडपी जंगल, खदान, पहाड अशी ती जमीन आहे आणि ही सरकारी जमीन आहे. आणि या जमिनीचा सातबारा 2018पर्यंत हा सरकार आहे. म्हणजे त्या जमिनीचे मालकी जे आहे या विभागातले आपल्या नागपूर जिल्ह्याचे कलेक्टर, जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांच्यामार्फत दिनांक या जमिनीचा 2024ला काही खाजगी बिल्डर आणि काही लेआउटवाले यांच्या नावाने 2024ला हा सरकारी जमिनीचा फेरफार देण्यात आलेला आहे. त्यांचं मूळ काहीही नसताना इथलं तर हा जी सरकारी जमीन आहे हे या बिल्डरांच्या घशामध्ये नाही का फुकटामध्ये घातलेली काही हे कटकारस्थान या गावकऱ्यांच्या सोबत तिथल्या स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते आहे यांच्यासोबत आणि ग्रामपंचायतसुद्धा यामध्ये पटवारीसुद्धा जे प्रशासकीय जे कर्मचारी आहे, पदाधिकारी आहे यांच्या मार्फत हे असं एक कटकारस्थान रचून या जे मूलभूत हक्क आहे या स्थानिक गावकऱ्यांचे यांच्यावर हा अन्याय होत आहे. या संदर्भात हे आमचे मोठे बंधू प्रवीण घुमेकर हे आमरण उपोषणावर साठी बसलेले आहे. यांनी जे जिल्हाधिकारी आहे, महसूल मंत्री आहे, आमदार आहे, जे प्रशासकीय अधिकारी आहे, विभाग आहे, यांच्याकडे पुरेपूर पाठपुरावा केलेला आहे. दिनांक आज 23 तारखेपासून आज 9 दिनांक आजपर्यंत 9 दिवस झाले हे आमरण उपोषणावर बसलेले आहे.